नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अर्धा कप कच्चे तांदूळ आणि पोह्यापासून बनवलेली एक फारच रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप कच्चे तांदूळ घालायचे आहेत. तर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप पोहे घालायचे आहेत. आणि आता या दोन्ही साहित्यामध्ये एक कप पाणी घालून या दोन्ही साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ते दोन्ही साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढायची आहे. मग सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा नाहीतर चवीनुसार हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या पण घालू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता याचे पातळ असे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला फार पातळ नाही बनवायचं आहे, तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते दहा मिनिटापर्यंत असेच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि यामध्ये या बॅटरचे आपल्याला छोटे छोटे पकोडे घालायचे आहेत. आणि आता हे भजी आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित ब्राऊन आणि कुरकुरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी या मिश्रणाचा वापर करून इथे याचे भजी बनवत आहे. तर तुम्ही याचे थालीपीठ नाही तर फड्ड पण बनवू शकता. तर आता आपल्याला हे जे पकोडे आहेत ते व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे हे जे भजी आहेत ते व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, कुरकुरी झाले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने कच्चे तांदूळ आणि पोह्यापासून ही रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी बनवू शकता. आणि या रेसिपीला गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाहीतर सॉसबरोबर नाश्त्यामध्ये गरमागरम सर्व करू शकता, नाहीतर फक्त चहा या कॉफीबरोबर एक स्नॅक्ससारखं पण देऊ शकता.
तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.